आपण एक लक्षात घ्या की आपण इतके वर्ष झाले या पृथ्वीला निर्मित होऊन, आपण जेव्हा आता यूट्यूबमध्ये आपला इतिहास पाहतो, पहिले मनुष्य कसं होता, मग लोक जगत कसे होते, परंतु मागील शंभर दोनशे तीनशे वर्षाचा जर आपण इतिहास तपासला, विशेष करून जेव्हापासून इलेक्ट्रिसिटी झाली, जेव्हापासून आपण डेव्हलपिंग म्हणजे एक विकसित देशा म्हणून आपण आपल्या देशामध्ये पायाभूत सुविधा, रस्ते, नाले हे सर्व आपण करायला लागलो, उद्योगाची औद्योगिक प्रगती झाली. प्रत्येक गोष्टीमध्ये जसं प्लस पॉईंट असतात रोजगाराच्या दृष्टीने, चांगली जीवनशैली आहे, तशा पद्धतीने प्रत्येक <clears throat> कृतीमागे काही निगेटिव्ह इम्पॅक्ट देखील आपण सोडून जातो. आता आपण या खोलीत बसलो, मस्त ए सी सुरू आहे, मस्त लाईट सुरू आहे, आपण बसलेलो आहोत, परंतु ही इलेक्ट्रिक जनरेट करण्यासाठी कुठल्या तरी भूगर्भातील कोळसा काढला जात असेल, या इलेक्ट्रिकच्या निर्मितीसाठी या नैसर्गिक साधनं आपले त्याचा पाणी वापरला गेला असेल, त्याच्यातून कार्बन उत्सर्जन झालं असेल, एअर पोल्युटेड झाली असेल. आपण घरं बांधतो, घरं बांधल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे आपण घरं बांधतो, त्याच्यामुळे पर्यावरणावर विपरीत आघात होतो. आता आपण काही मातीच्या घरात राहू शकत नाही. फार पूर्वी मनुष्य कसंही राहत होता, परंतु आता इलेक्ट्रिकशिवाय आपण जगू शकत नाही. ए सीशिवाय, ए सी आपल्या जीवनातील अविभाज्य घटक झालेला आहे. आणि या प्रत्येक जेव्हा आपण विकासाचा रथ पुढे जातो तर त्याच्यातून जे काही उत्सर्जन, निगेटिव्ह उत्सर्जन या ठिकाणी होत असते, त्याच्यावर उपाययोजना करण्याकडे आपल्याला खूप नेहमी दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आपली एक सवय आहे की आपण घरात आगल्यानंतर, आग लागल्यानंतर विहीर खोदण्याचं काम करतो. ही वस्तुस्थिती आहे की आतापर्यंत आपण कार्बन क्रेडिट आणि सी ओ टूचा एमिशन कमी झालं पाहिजे त्याच्यासाठी अनेक उपाययोजनावर काम करत आहोत. परंतु मिथेनच्या संदर्भामध्ये तुम्ही तर पशुसंवर्धन विभागाचे आणि या सेक्टरशी जुळलेले लोक आहे, परंतु राजकीय क्षेत्रामध्ये किंवा सामान्य माणसाला हा मिथेन हा कॉन्सेप्ट काय, याच्यामुळे काय दुष्परिणाम होऊन राहिले, गायी आणि पशुधनामुळे काय होऊन राहिलं, हे याचा सामान्य माणसाला याची काहीच माहिती नाही. आपण नेहमी म्हणतो की ignorance of law is no excuse. कायद्याची आपल्याला माहिती नाही म्हणून आपली सर्व कृत आम्ही गुन्हा मला माफ होऊ शकत नाही. सिग्नल तोडला गुन्हा मला माहीत नाही म्हणून मी सिग्नल तोडलं याचा आपण ॲडव्हान्टेज घेऊ शकत नाही. तसंच आपल्या कुठल्या कृतीमुळे त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट काय पडत आहे याचे परिणाम आम्हाला माहीत नाही आहे म्हणून आपण कसे वागू शकत नाही. दोन्ही मान्यवर यू एस एमधून या ठिकाणी आले, जागतिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम चालू आहे आणि आपण सध्या कार्बन क्रेडिटवरच या ठिकाणी काम करत आहोत, परंतु मिथेन क्रेडिट हा कॉन्सेप्ट नव्यानेच मला या ठिकाणी कळलं. आणि आता आपल्याला सर्व काम एकदम वार फुटेजवरच करायचे लागेल. खूप उशिरा आपण म्हणतो ना, सब कुछ लुटा के होश में आए तो क्या किया. एकदा माणसाने पहिले खूप आपलं वजन वाढून घ्यावं, नंतर डायटिंग करावी, त्याला अर्थ नाही. त्यामुळे पहिलेपासूनच वजन कंट्रोलमध्ये ठेवलेलं बरं आणि मर्यादा जी आहे ते आपण न ओलांडलेली भली प्रत्येक. आणि त्यामुळे शासकीय लेवलवर जे काही आपल्याला या संदर्भात करायचं आहे, त्या संदर्भामध्ये दुर्दैवाने प्रचंड म्हणजे आपण साक्षरता नाही असं म्हणतो स्पष्टपणे, निरक्षर आहोत आपण. कारण की आपण पूर्ण लोकप्रतिनिधी सर्व पायाभूत सुविधा कसे करता येईल, विकास कसा करता येईल, रोजगार कसा करता येईल, आणि त्याचे जे निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे त्याच्यामुळे ज्या पृथ्वीचा जो अनर्थ होत आहे, वातावरणाचा जो नुकसान होत आहे, क्लायमेट चेंजचे जे प्रश्न आपल्यासमोर उद्भवलेले आहेत त्याच्यावर कोणीच लक्ष घालायला तयार नाही. ते आपली सर्वात शेवटची प्रायोरिटी झालेली आहे आणि त्यामुळे आपल्या प्राधान्यक्रमामध्ये हे पुढे यावं. विकास के साथ विरासत भी हे जे प्रधानमंत्री महोदयांनी संकल्प घेतलेला आहे, तर विकास के साथ विरासत म्हणजे विरासत काय आपली, तर फक्त हेरिटेज आपली विरासत नाही आहे, तर आपली विरासत हे निसर्गरम्य आपली जी पृथ्वी आहे याला चांगल्या पद्धतीने ठेवणे देखील आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आता याच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना साक्षर करणं, याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काय, याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट काय, आपण जे निगेटिव्ह गोष्टी घडत आहेत त्याला पॉझिटिव्ह केल्याने आपण आता सांगितलं की कशा पद्धतीने दुधाचं उत्पादन वाढेल, उत्सर्जन कमी होईल आणि शेतकऱ्यांचं कशा पद्धतीने भलं होईल, ही जाणीव लोकांना करून देणे, यासाठी लिटरेचर करून देणे, याच्यासाठी सोशल मीडियाचा वापर करणे आणि योग्य पद्धतीने प्रचार प्रसिद्धी याची बिलकुल अजिबातच नाही आहे आणि ती प्रसिद्धी देखील करणं खूप अतिशय आवश्यक आहे, असं अनिवार्य आहे असं मला वाटते. शासनाच्या धोरणामध्ये कशा कशा पद्धतीने बदल करायचा आहे हे देखील आपल्याला अजूनही आपल्या समाजव्यवस्थेमध्ये राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी, सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे लोक यांना कार्बन क्रेडिटची देखील माहिती नाही आहे पूर्णपणे. तर मिथेन क्रेडिटचीच माहिती असेल मला मला तर मला वाटत नाही की एखाद्या टक्क्या लोकांना देखील असेल. त्यामुळे याबद्दल अवेअरनेस करणे आणि सरकारच्या धोरणामध्ये कशा पद्धतीचा बदल आपल्याला करणं अपेक्षित आहे त्या संदर्भामध्ये प्रयत्न करणे म्हणजे फक्त सांगून मोकळं होणं नाही, तर ते निर्णय होईपर्यंत त्याचा पाठपुरावा करणे. आता कसं झालं की जोपर्यंत आपण कुठली वस्तू, कुठलाही एखादा प्रोजेक्ट किंवा एखादा कुठलीही बाब जेव्हापर्यंत आपण त्याचं पालकत्व स्वीकारत नाही आणि ते अंगावर घेत नाही तोपर्यंत काही होत नाही. नाही तर फॉर्मॅलिटी म्हणून काही करण्यामध्ये काही अर्थ राहिलेला नाही आहे. आणि जी गती आपली या ठिकाणी काम करायची आहे ती गती देखील आपल्याला टाइम टेबल न्याय करायला लागेल. आता तो वेळ राहिली नाही आहे, आता सर्व गोष्टी टाइम बाउंड करायला पाहिजे. त्यामुळे मी जे आपल्या सर्वांना सूचना आहे की आपण याचा पूर्णपणे एक टाउन टाइम बाउंड कार्यक्रम करा तयार करावा. शासनाच्या लेवलवर या संदर्भामध्ये कुठले निर्णय घेणं अपेक्षित आहे ते करावं. आपण आता गाई म्हशीचा वाटप मोठ्या प्रमाणामध्ये आपलं पशुधन वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आज आपल्याला माहीत आहे की आपल्या देशाची लोकसंख्या किती झपाट्याने वाढली. जितक्या झपाट्याने आपल्या दे ज्या वेगाने आपली देशाची लोकसंख्या वाढली त्या वेगाने आपल्याला दुधाची गरज वाढणार आहे, त्या वेगाने आपल्याला पशुधनाची गरज वाढणार आहे. सर्वच पद्धतीचा जो लाईफस्टॉक आहे तो सर्वच आपल्याला लागणार आहे. मग हे लागत असताना आता आपल्याला पाहतो आपण की आता गाईचं दूधचं प्रमाण प्रकार देखील खराब झालेला आहे.
कारण की गाईला चांगला चाराच मिळत नाही, कारण की चाऱ्यासाठी आपण जागाच ठेवल्या नाही. गायरांच्या जमिनी देखील आता आपण लेआउटसाठी किंवा वेगवेगळ्या प्रयोजनासाठी लोकांच्या अतिक्रमणामुळे किंवा कुठल्याही कारणामुळे वापरत आहोत. त्यामुळे आता आम्ही लवकरच एक <clears throat> मी शासनाला एक नवीनच चारा धोरण तयार करून दिलेलं आहे आणि तो लवकरात लवकर कॅबिनेटमध्ये येणार आहे की जेवढ्या शासकीय जागा आहे आपल्याला क्रॉपची काही अडचण नाही आहे. आपण अनेक गोष्टीमध्ये इतके जेव्हा आपल्या देशामध्ये जेव्हा अन्नधान्याने आपण परिपूर्ण नव्हतो, विदेशातून आपण सर्व धान्य आणत होतो, तेव्हा पेक्षा आजची आपली परिस्थिती आज आपण ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देतो तरी आपलं धान्य संपलेलं नाही, इतके आपण स्वयंपूर्ण झालेलो आहोत. उलट क्रॉप ही आपली अनेक क्रॉप आपली लायबिलिटी झाली. अजून आपण नेहमी असं म्हणतो की उत्पादन जास्त झालं म्हणजे देशाची अर्थव्यवस्था वाढली पाहिजे, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की काही क्रॉप आता असे झालेले आहे की त्या क्रॉपचं उत्पादन जर आपण केलं तर ती क्रॉप देशासाठी लायबिलिटी झालेली आहे. म्हणजे ते क्रॉप विकत कोण घ्यावं, त्याला ठेवावं कुठं, त्याचं डॅम म्हणजे खराब होणं, त्याचा वापर कुठं करावा, अशा पद्धतीने एक्सपोर्ट पोटेन्शियल नसलेले जे क्रॉप आहे त्या संदर्भामध्ये. त्यामुळे आता कृषी राज्यमंत्री म्हणून मी लायबिलिटी क्रॉप कोणती आणि असेट क्रॉप कोणती आहे याचं आता वर्गीकरण करत आहोत. आणि वर्गीकरण करून जे क्रॉप लायबिलिटी क्रॉप आहे त्याला आपण बाजूला सरून क्रॉप डायव्हर्शनचे प्रोजेक्ट आणत आहोत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये ज्या शासकीय जमीन आहे ज्याच्यामध्ये लोकांनी शेतीसाठी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे किंवा अनेक प्रमाणामध्ये गाळपेरच्या जमिनी आहे, या सर्व जमिनीचा वापर हा चारा लागवडीसाठी करावा. आणि चारा लागवडीसाठी इन्सेंटिव्ह कशा पद्धतीने आता आपण पशुसंवर्धन विभागाने एक योजना केलेली आहे डीपीडीसीतून, परंतु त्या योजनेला अधिक प्रभावीपणे चारा लागवड, उत्तम चारा जर मिळाला नाही तर उत्तम दूध आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे चारा लागवडीसाठी आपण एक स्वतंत्र धोरण लवकरच या ठिकाणी करत आहोत. पण तुम्हाला माहीत नाही की अजून मिथेनचं धोरण आहे की नाही या राज्याचं, आहे का?
नाही, सध्या एक एम ओ यू आता झालेला आहे.
त्यामुळे मिथेन उत्सर्जन म्हणजे कार्बन क्रेडिट प्रमाणे मिथेन मिथेन क्रेडिट याची देखील एक नोट व्यवस्थितपणे तयार करा. राज्याची सुदैवाने असं पहिल्यांदा घडलं आहे की राज्याचा पर्यावरण मंत्री आणि राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री एकच आहे. हे मला वाटत नाही आजपर्यंत कधी झालं असेल. तर त्यामुळे दोन्ही डिपार्टमेंट एकच मंत्र्यांकडे असल्यामुळे आपण या संदर्भामध्ये मी निश्चितच पंकजाताई मुंडे यांच्याशी या संदर्भात चर्चा करेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी देखील या संदर्भात चर्चा करेल. आपल्याला आपली सृष्टी ही उत्तम ठेवायची आहे. आज आपण पाहतो की प्रत्येकाला किती सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात आपण राहत असलो तरी आपल्याला नेहमी असं वाटतं चला विकेंड झाली त्याला कुठेतरी जंगलात जाऊन एखाद्या रिसॉर्टमध्ये जाऊन येऊया. तिथं देखील इको रिसॉर्ट आहे, त्याचा क्रेज वाढलेला आहे. आज आपण किती सिमेंट कॉन्क्रीट प्लास्टर करत असलो परंतु मातीच्या घरात, शेणखताने लिपलेल्या इमारतीमध्ये तिथलं वातावरण, तिथली अनुभूती आज आपण म्हणजे मी तर आता माझा जो नवीन निवासस्थान बांधत आहे त्याच्यामध्ये पूर्ण प्लास्टरच तशा पद्धतीने करण्याचं की ते लुक आपलं मडी असलं पाहिजे.
कारण की किती जरी आपण पुढे गेलो परंतु पृथ्वी ही आपली जशी होती त्याला विकासाच्या सोबत त्याचा विनाश देखील थांबवणं आपलं आवश्यक आहे. विकास के साथ विनाश भी संभव नहीं, विकास के साथ विरासत भी, हेच आपल्याला आपल्या कृतीतून दाखवायचं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एक चांगलं इनिशिएटिव्ह आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मी आपल्या दोघांना खूप मनापासून यांचं स्वागत करतो की आप की हे बाहेर विदेशातून या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आले. आजच्या या ही सुरुवात आहे, परंतु याचा सुरुवात ही इथंच थांबता कामा नये. याला पुढे समाजाच्या प्रत्येक माणसापर्यंत आपण जेव्हा एखादी कृती करतो, आपल्या या कृतीमुळे याच्यावर काय इम्पॅक्ट पडत आहे याची कोणी काळजी घेत नाही. काही लोक जोरजोराने डीजे वाजवतात, त्याचा इम्पॅक्ट काय पडत आहे कोणाला माहीत नाही. काही लोक प्लास्टिक जाळतात, गावात कार्यक्रम घेतात, त्याचा परिणाम काय होऊन राहिला. आणि मोठं सांगतं की आम्ही प्लास्टिक वापरतो पण तो आम्ही त्याला फेकत नाही, आम्ही त्याला जाळतो. अरे जाळल्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होऊन राहिलं याची ते कारण की इग्नोरन्स आहे, इग्नोरन्स आहे त्याला काय. त्यामुळे अवेअरनेस, जास्तीत जास्त अवेअरनेस, लिफलेट बनवणे, याची बॅनरची पब्लिसिटी करणे, सोशल मीडियातून पब्लिसिटी करणे, एखादी डॉक्युमेंटरी करणे, छोटे छोटे जिंगल्स करणे. माननीय प्रधानमंत्री यांनी या संदर्भामध्ये अनेक गोष्टीमध्ये पुढाकार, स्वच्छ भारत अभियान आपल्या या ठिकाणी सुरू झालं. परंतु दैनंदिन आपण कसं झालं की आता काही जरी झालं तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की आता आपण औद्योगिकरण थांबवू शकत नाही, कॉन्क्रीटचे घरं थांबवू शकत नाही, इलेक्ट्रिकचा वापर थांबवू शकत नाही. हळूहळू आपण सोलरवर जास्त प्रमाणात जातो. हे सर्व करत असताना आपल्याला जबाबदारीने वागणं देखील अतिशय आवश्यक आहे. मी अधिकचा वेळ आपला घेत नाही, परंतु समाजामध्ये राहत असताना आपण सर्वांनाच माहीत आहे की आपण काही दिवसासाठी पृथ्वीवर आलेलो आहोत. कोण किती दिवसासाठी आला कोणाला माहीत नाही. आताच चर्चा सुरू होती, मी एका कार्यक्रमातून आलो तिथं. त्यामुळे ज्या दिव जोपर्यंत आपण राहतो तोपर्यंत आपण या या क्षेत्रामध्ये, ज्या पृथ्वीमध्ये आपण राहिलो, ज्या पर्यावरणातून आपण श्वास घेतला, ऑक्सिजन घेतलं, इतकं जे देणं आहे ते देणं देखील आपल्याला करण्यासाठी प्रत्येकाला आपल्या जीवनातील काही वेळ या कमिटमेंटसाठी देखील राखून ठेवावं लागेल. आणि मला विश्वास आहे की एक माणूस जेव्हा काम करतो त्या त्याच्यापासून प्रेरणा घेऊन इतर माणसाला काही ना काही त्याचा इफेक्ट होतो. मीच सर्व काय करावं, अरे दुसरा दुसऱ्यांनी करावं ही अपेक्षा करणं बरोबर नाही. आपणच सर्व गोष्टी आत्मसात केल्या, आपणच जर त्याच्यामध्ये मिशन मोडमध्ये कामाला लागलो तर निश्चितच त्यात यश येईल. आज अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमात मला उपस्थित राहण्याचं सौभाग्य प्राप्त झालं, त्यामुळे मी सर्व ज्यांनी मला निमंत्रण दिलं त्यांचं मी आभारी आहे. आपल्या सर्वांनी या क्षेत्रामध्ये उत्तम काम करावं आणि देशासाठी चांगलं काम करायचं तर सीमे सीमेमध्ये जाऊन लढण्याचीच गरज नाही. आपण आपल्या गावात राहून देखील चांगलं काम करू शकतो. आपल्या दैनंदिन जीवनात देखील काम करत असताना आपण चांगलं काम करू शकतो. तो आपण सर्वांनीच करावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you Ashish सरजी. आशिष सरांनी आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी आपल्यावर एक मोठी जबाबदारी पण दिली आहे की हा जो आपण आज आपल्या सरांच्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो मिथेन मिटिगेशनचा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे, ही आज आपली म्हणजे काय म्हणतो नीव आपण ठेवलेली आहे.